मित्रांनो जय हिंद, नमस्कार. आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जीकेचा अभ्यास कसा करावा हे समजून घ्यायचं आहे. ओके, कारण बघा जीके हा विषय तुम्हाला माहित आहे कसा आहे हो, सगळ्यात बेकार आणि सगळ्यात भयंकर आणि सगळ्यात मार्क खाणारा विषय. का? कारण ह्याच्यात किती वाचायचं, कसं वाचायचं, कितपत वाचायचं आणि एवढं सगळं करून पण परीक्षेला प्रश्न वेगळेच येताना दिसतात. म्हणून ह्यामुळे जीके हा किचकट वाटतो, अवघड वाटतो आणि लेंदी आहे, खूप जास्त आहे, खूप वास्ट आहे. परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो, काही महत्त्वाचे मुद्दे जर तुम्ही वाचून घेतले तर मी तुम्हाला सांगतो परीक्षेला जीकेच्या जेवढं पण हे आहे त्याचे तुम्हाला ऐंशी टक्के मार्क मिळू शकतात. ओके, ऐंशी टक्के मार्क तुम्ही सहजरित्या जीके मध्ये घेऊ शकता. माझं जीके खूप स्ट्रॉंग होतं, त्यामुळे मी सांगतो एक ठराविक गोष्टी जर आपण केल्या ना तर पोलीस भरती असेल किंवा सरळ सेवा असेल त्यामध्ये आपण जीकेला जास्तीत जास्त आणि चांगल्यात चांगला स्कोर घेऊ शकतो. मग हे स्कोर घेण्यासाठी आपल्याला एकूण आठ पॉईंट्स बघायचे आहेत. सहा पॉईंट इथे आहेत, नेक्स्ट पार्टमध्ये दोन पॉईंट कव्हर करतो. तर सर्वात पहिला आता आपण पोलीस भरतीला जीकेचा वेटेज किती असतो ते पाहू. तसं जर आपल्याला पॅटर्न पाहिलं तर पॅटर्नला आपल्याला काय दिसते, पंचवीसच प्रश्न दिसतात. पंचवीस जी के, पंचवीस मॅथ्स, पंचवीस रिजनिंग, पंचवीस मराठी असं दिसते. परंतु असं फॉलो होते का हो? कुठेच असा फॉलो होत नाही. कुठलाही पेपर मला दाखवा त्याच्यामध्ये फक्त पंचवीस मार्काचं जी के आहे असं होऊ शकत नाही. ओके, मग जी केचं पॅटर्न किती राहते? समजा आपण पंचवीस पकडले, पंचवीस पासून ते तब्बल पासष्ट प्लस प्रश्न तुम्हाला इकडे जी केचे दिसतात. त्याच्यामध्ये करंट पण आलं. ओके, करंटचं मी तुम्हाला सांगितलंय एक बारा तेरा प्रश्न किंवा जास्तीत जास्त पंधरा एक प्रश्न करंटचे राहतात. ओके, पण असा एक जीकेला वेटेज आहे. म्हणजे तब्बल मी जर पाहिलं की जर जीकेच्या पॅटर्नवर जर पेपर आला ना तर तो पासष्ट प्लस प्रश्न जीकेचे दिसतात आणि उर्वरित मग सगळा जो पस्तीस टक्के भाग आहे तो इतर असतो. ओके, मग जर पासष्ट प्रश्न जीकेचे आले तर मग अशा पेपराला कसं टॅकल करायचं, जीके मध्ये जास्तीत जास्त आणि चांगले चांगले मार्क कसे घ्यायचे तर समजून घेऊया. वेटेज तुम्हाला समजलं. सर्वात पहिलं तुम्हाला काम करून घ्यायला लागेल ते तुमचं पोलीस भरतीचा अभ्यासक्रम समजून घ्यावा लागेल. कारण मी बऱ्याच लोकांना पाहिलेलं आहे की ते एम पी एस सीची पुस्तकं सुद्धा वाचताना दिसतात, जे की गरजेचं नाही. तुम्हाला काय करायला लागेल, अभ्यासक्रम समजून घ्यायला लागेल. अभ्यासक्रम कुठून समजेल हो? जर तुम्हाला अनुक्रमणिका चांगली समजून घ्यायची असेल तर सर्वात पहिलं जर घटकनिहाय जर प्रश्नसंच आपण पाहिला तर तो तुम्हाला पोलीस भरती ग्रंथ आहे बघा, पोलीस भरती ग्रंथ ओके, हा तुम्ही जर प्रश्नसंच पाहिला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला अभ्यासाचा अनुक्रमणिका दिसेल. म्हणजे मागील पाच ते दहा वर्षात पोलीस भरतीला कोणकोणत्या घटकावर प्रश्न आले होते, मग ते सगळे घटक तुम्हाला इकडे दिसतील. म्हणजे आपण एखादी पुस्तक पाहतो तर त्या पुस्तकात काय दिसते, महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल. अरे पण त्यामध्ये नेमकं वाचायचंय काय, म्हणजे नैसर्गिक भूगोल आहे, राजकीय भूगोल आहे, अजून वेगवेगळे भूगोल आहे, मग वाचायचं काय? मग हे समजण्यासाठी तुम्हाला पोलीस भरती ग्रंथ किंवा असं कोणताही प्रश्नसंच वापरावा लागणार आहे, त्यावरून तुम्हाला समजणार आहे. तो एकदा का अभ्यासक्रम समजला ना की मित्रांनो मग आपल्याला ना तेवढ्याच गोष्टीचा अभ्यास करायचा असतो, जास्त अभ्यास करायचा नसतो. ओके, कारण तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तो आपल्याला खूप जास्त वाटतो आणि होत नाही, कारण याचा आवाका खूप मोठा आहे. ओके, सो त्याला लिमिटेड करायचं आणि जे जास्त महत्वाचं आहे त्याला जास्त लक्ष द्यायचं. ठीक आहे, मग अभ्यासक्रम आपण समजून घेतला तेव्हा मग काय होतं माहिती आहे का, आपलं काम थोडंसं कमी होतो आणि लिमिटेड होतो. ज्या गोष्टी वाचल्या पाहिजे, ज्या गोष्टी समजल्या पाहिजे त्याच करतो आपण, फालतूचं इतर काहीही वाचत नाही. नेक्स्ट आहे मित्रांनो मागील प्रश्न पाहणे, पी वाय क्यू पाहणे. काय पाहणे? P Y Q. बघा मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही पी वाय क्यू पाहणार नाही तुम्हाला ते समजणारच नाही की आपल्याला नेमका काय अभ्यास करायचा आहे, आणि जोपर्यंत तुम्हाला समजत नाही की नेमका काय अभ्यास करायचा आहे तोपर्यंत तुमची दिशा अशीच भूल होत राहणार. मग काय अभ्यास आहे, काय केलं पाहिजे, मागील प्रश्न कुठून केले पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला पोलीस भरती ग्रंथ हा प्रश्नसंच अभ्यास करावा लागेल. म्हणजे तो तुम्ही घेतला, जीकेचा पार्ट बघितलं, समजा तुम्ही इतिहासच उघडलेला आहे, इतिहासामध्ये कोणकोणते घटक आहेत आणि त्याच्यावर मागे कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत हे पॉईंट सगळे समजल्याच्या नंतर मग रेफरन्स मटेरियलमध्ये जायचं आणि तोच पॉईंट किंवा तशाच सगळ्या गोष्टी सगळ्या वाचून काढायच्या. झालं, सगळ्यात खतरनाक अभ्यास होणार. ओके, नेक्स्ट आहे आपला रेफरन्स मटेरियल. रेफरन्स मटेरियलसाठी तुम्हाला दोनच पुस्तकं सध्या मार्केट गाजवत आहेत. एक तर आपला जुना जो आहे सह्याद्रीचा ठोकळा, काय आहे सह्याद्रीचा ठोकळा, आणि सध्या वर्दीचा राजमार्ग, हे दोन पुस्तकं जबरदस्त मार्केट गाजवत आहेत. तुम्हाला सगळा कॉन्टेंट जो काय अभ्यास आहे तो सगळं इथे मिळून जातोय. अजून एक सगळ्यात खतरनाक पुस्तक आहे तो म्हणजे तात्याचा ठोकळा. तात्याचा ठोकळा देखील सगळ्यांनी वाचलं पाहिजे, परंतु कधी माहिती आहे का, त्याला वाचायचे नंतर. तुम्हाला पहिला या दोन पुस्तकांपैकी कुठलं तरी एक पुस्तक घ्यायचं आणि तो वाचायचा, कारण हे कसं आहे थोडेसे वन लाईनर आहेत, थोडेसे जास्त माहिती देणारे पॉइंट्स आहेत. परंतु डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल, चांगलं समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला इकडे ऍड करावा लागणार आहे. ऍड काय करावं लागेल, ऍड करावं लागणार आहे तात्याचा ठोकळा.
तात्याचा ठोकळा. पण ते कधी नंतर ना, तर सुरुवातीला हे घेणार ना तुम्ही पागल होणार, तुम्हाला समजणार नाही, कारण खूप डिटेलमध्ये आणि डीप माहिती आहे त्याच्यात. ओके, तर आणि आपली पोलीस भरती कशावर आहे हो? आपली पोलीस भरती बारावीच्या बेसवर आहे. कशावर आहे? बारावीच्या बेसवर. तर मी असं सगळ्यांना सजेस्ट करेन की इयत्ता पाचवी पासून, काय इयत्ता पाचवी पासून ते इयत्ता बारावी पर्यंत सर्वांनी स्टेट बोर्डची पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपले चार ते पाच विषय आहेत. ओके, भूगोल आहे, इतिहास आहे, नागरिकशास्त्र म्हणजे राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे आणि सर्वात खतरनाक म्हणजे विज्ञान. विज्ञान हा इतका खतरनाक आहे की तो तुम्हाला मार्कच देत नाही, कारण तो केमिकल लोचा करून टाकतो आपलं. <laughs> सो तुम्ही ह्या पाच विषयांना हे जर पुस्तकं वाचले ना तर तुमचं जबरदस्त होईल. पण हे सगळं वाचण्यासाठी तुम्हाला पाहिजे एक कमीत कमी पाच ते सहा महिन्याचा टाइम. तर पाच ते सहा महिने जर तुमच्या भरतीसाठी असेल तरच तुम्ही हे पुस्तकं वाचा, अदरवाईज कमी टाइम असेल तर ह्या दोन पैकी एक पुस्तक कुठलंही सफिशियंट आहे. ओके, हां, पण सर मी सह्याद्रीचा ठोकळा घेतलाय, वर्दीचा राजमार्ग घेऊ का, किंवा वर्दीचा राजमार्ग आहे सह्याद्रीचा ठोकळा घेऊ का, असं करायचं नाही, कारण ह्याच्यात आणि त्याच्यात काही फरक नाही, दोघं भाऊच आहेत. आलं का लक्षात? हां, याच्यात थोडीशी माहिती जरा जास्त भेटेल. विठ्ठल बडे सरांनी थोडंसं माहिती जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे, सो ते एक बेटर ठरेल दोघांपैकी जर बघायचं असेल तर. परंतु तात्याचा ठोकळा किंवा हे जर तुमच्याकडे पाच सहा महिने असतील तरच करायचं, अन्यथा करू नका. ठीक आहे, तर हे झालं रेफरन्स मटेरियल. याच्या पलीकडे काही करायची गरज नाही, बऱ्याच लोकांकडे खूप साऱ्या गोष्टी असतात, त्या काही करायची गरज नाही. नेक्स्ट आहे, तुम्हाला आहे ना रेफरन्स मटेरियल वाचताना संकल्पना समजून घेणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण जर संकल्पना समजलं नाही तर काही अर्थ राहणार नाही. कारण काय होते, इथून आपण वाचतोय तिथे विसरतोय, इथे घोकंपट्टी करतोय तिथे विसरतोय, असंच होतंय. आणि ऐन वेळेला आपल्याला परीक्षेला आठवत नाही, सिली मिस्टेक होते किंवा आठवत नाही मुळे मार्कच जातात, मेरिटमधून बाहेर होतो. मग ह्या सगळ्या अवॉइड करायचं असेल तर तुम्हाला करायला लागेल एक बॅच करावी लागेल, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. जी केची बॅच खूप कमी लोक करतात आणि वैयक्तिकरित्या सांगू का खरं तर करायची गरजच नाहीये. परंतु परंतु जर तुम्ही या फील्डमध्ये नवीन येत असाल किंवा नवीन असाल, तुम्हाला कसलंच काही माहीत नाहीये तर मात्र तुम्ही करा, किंवा कमी काळात तुम्हाला जास्त समजून घ्यायचं असेल तर तुम्ही करू शकताय. ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच कुठलीही असेल ती करा. सध्या विठ्ठल बडे सर आहेत, त्यानंतर विजन खाकीचे अंकुश सर आहेत, त्यानंतर बरेचसे अकॅडमीवाले आहेत बरं का. तुम्ही कोणाचीही ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच करू शकताय, पण दोन तासच, जास्त नको. ओके, ते पण संकल्पना समजायचं आहे त्यामुळे. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन बॅच लावलेली योग्य राहील नवीन मुलांसाठी विशेष करून.
नेक्स्ट आहे नोट्स काढणे. हा पॉइंट विसरू नका आणि याला हलक्यात पण घेऊ नका. नोट्स काढले पाहिजे, परंतु कुठले आणि कसे हे तुम्हाला समजत नाही. नोट्स कसे काढायचे ह्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा डिटेलमध्ये. एक सात आठ मिनिटं मी तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे. कारण मी पाहतोय बरेच लोक काय करतात माहिती आहे का, पुस्तकात जी माहिती आहे ती सगळी नोट्समध्ये उतरवतात. त्याला मित्रांनो नोट्स म्हणत नाहीत. ते एक घोकमपट्टीचा प्रकार आहे, टाइम वेस्टिंगचा एक प्रकार आहे. असं करण्याला काही अर्थ नाही. नोट्स काढले पाहिजे. नोट्स कसे काढायचे यासाठी मी आपल्या DEAR POLICE टेलिग्रामला माझे स्वतःचे हस्तलिखित नोट्स एकशे बेचाळीस पानं दिलेले आहेत, ते बघा, तुम्हाला खतरनाक समजून येईल की बाबा नोट्स कसे काढतात. कमी काळात जास्तीत जास्त अभ्यास याला म्हणतात नोट्स. नाहीतर हाय हा पुस्तकाचा पान आहे आणि माझा नोट्सचा पान आहे, दोघांमध्ये नेमकं पुस्तक काय आणि नेमकं नोट्स काय हे समजतच नाही आणि असं अभ्यास होत नाही. ओके, तर नोट्स काढले पाहिजे. नेक्स्ट आहे मित्रांनो, एम सी क्यू प्रॅक्टिस केली पाहिजे. आता बघा तुम्ही काय केलेलं आहे, तुम्हाला अभ्यासक्रम समजून आलेला आहे, ठीक आहे, तुम्ही रेफरन्स मटेरियल वापरलेलं आहे, तुम्ही बॅच लावली असेल नसेल, तुम्ही नोट्ससुद्धा काढलेले आहेत. परंतु एवढं सगळं झाल्याच्या नंतर जर तुम्ही एम सी क्यू प्रॅक्टिस केली नाही तर तुम्हाला काहीही अर्थ राहणार नाही. एम सी क्यू प्रॅक्टिसच एक प्रकारे तुमचं रिव्हिजन काम करते. काय करते? रिव्हिजनचं काम करते. ॲक्च्युली रिव्हिजन पण येईल पॉईंट, असं बघायला गेलं तर रिव्हिजन पण आपल्याला लिहून घ्यावं लागेल. ओके, दहावा पॉईंट आपला रिव्हिजन पण आहे, ठीक आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, अभ्यास हा जेवढा जास्त आपण वाचू किंवा जेवढं जास्त त्याच्यावर नजर घालू तेवढा तो जास्त डोक्यात बसतो. तुम्ही काहीतरी वाचा, नंतर पंधरा दिवसानंतर बघा तुम्ही विसरणार. ओके, मग त्याची रिवाईज झाली पाहिजे. आणि जे काही तुम्ही वाचताय, उदाहरणार्थ समजा तुम्ही इतिहास वाचलेला आहे, महाराष्ट्राचा इतिहास वाचलाय किंवा समाजसुधारक वाचलाय, मग सगळं वाचून झाल्यानंतर नोट्स काढल्यानंतर सगळं समजून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचंय, एम सी क्यूची प्रॅक्टिस करायची. एम सी क्यू प्रॅक्टिसमुळे तुमचं जे नॉलेज आहे ना, नॉलेज ते मित्रांनो खूप स्ट्रॉंग होते आणि तुमचा I Q level वाढतो, कारण त्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनात राहतात. कारण कसं होते, वाचलेला माणूस सरळ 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 वाचतोय आणि एम सी क्यू मध्ये कसं असतं, त्याच्यातून अमुक पॉइंट अशा प्रकारे लक्षात ठेवायचं हे समजतंय. म्हणून जास्तीत जास्त तुम्ही एम सी क्यू प्रॅक्टिस करले पाहिजे. नेक्स्ट आहे मित्रांनो रिव्हिजन. बघा तुम्ही काय केलंय, एम सी क्यू प्रॅक्टिस पण केलंय, सगळं केलंय, पण तुम्ही जर रिव्हिजन नाही ना करणार तर काही फायदा नाही. रिव्हिजनाचे दोन तीन टप्पे आहेत. एक आहे दररोजची रिव्हिजन, म्हणजे तुम्ही आज दिवसभरात जे काय वाचलेलं आहे ते एकदा नजरेखालून घालणे. साप्ताहिक रिव्हिजन, तुम्ही सहा दिवसात जे काय वाचलेलं आहे मागे ते सगळं एकदा नजरेखालून घालणे. रविवार हा रिव्हिजन डे म्हणूनच असला पाहिजे. पंधरा दिवसातून एकदा, टॉपिक संपल्यानंतर एकदा, अशा प्रकारे जर तुम्ही रिव्हिजन केले तर तुमचा जी के मध्ये कधीच मार्क जाणार नाही, कारण सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून आलेल्या आहेत. ओके, तर रिव्हिजन is must. Next आहे जी डी. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, रिव्हिजन करून पण आपल्याला विसरायला होते, कारण रिव्हिजनामधून पण सगळ्या गोष्टी ऐनवेळी आठवत नाही किंवा लक्षात राहत नाही. जी डी हा सगळ्यात पॉवरफुल घटक आहे. जी डी म्हणजेच ग्रुप डिस्कशन. तुम्ही जितका जास्त ग्रुप डिस्कशन ऑथेंटिकली करणार तितकं जास्त तुमच्या गोष्टी आणि फॅक्ट्स, तथ्ये लक्षात राहतील. ओके, म्हणून एक चार पाच मित्रांचा ग्रुप करायचा, जे काय वाचलेलं आहे, जे काय तुम्हाला माहित आहे, जे काय त्यांना माहित आहे, जे काय तुम्ही टार्गेट दिलेलं असेल ते तुम्ही एकमेकांमध्ये चर्चा केली पाहिजे. हा सगळ्यात पॉवरफुल टूल आहे मित्रांनो अभ्यासामधला. ओके, याला अंडर एस्टिमेट करू नका, सगळ्यात पॉवरफुल आहे. आमचं जी के ह्याच्यामुळेच वाढलेलं आहे, कारण आम्ही एकमेकांना प्रश्न विचारायचो आणि ह्याच्यामध्ये माहिती आहे का स्पर्धा पण लागते. अरे त्याला सगळं माहीत आहे, ह्याला काहीच येत नाही. मग अशामध्ये ज्याला सगळं माहीत आहे तो अजून वरती जातो, ज्याला काय माहीत नाही त्याला थोडंसं डाऊन वाटते, तो पण अभ्यास करतो, असं असतं. तर जी डी एक केलं पाहिजे. आणि नेक्स्ट आहे टेस्ट. म्हणजे तुम्ही एक जी केची विशेष टेस्ट भेटते बघा, ती लावा. ओके, म्हणजे समजा जो काही तुम्ही घटक वाचला असेल त्याचे कुठेतरी टेस्ट भेटते का ते बघा आणि ते टेस्ट सोडवा. हे जे दहा टूल्स आहेत, टूल्स याला म्हणतात, हे दहा टूल्स जो फॉलो करेल ना मित्रांनो, मी गॅरंटेड घेऊन सांगतो त्याचे जी केचे मार्क जाणार नाही, अपवाद काहीतरी नवीन काहीतरी आगळं वेगळं आलं असेल तर. ओके, बाकी तुम्ही बघा, म्हणजे तुमचा अभ्यास पण होईल, तुमचं रिव्हिजन पण होईल, तुमचं सगळं होते, सगळं तुम्ही विसरूच शकत नाही आणि जी के मध्ये तुम्ही मास्तर होणार, मास्तर. आलं लक्षात? तर अशा प्रकारे जी केचा अभ्यास करा. व्हिडिओ तर आवडले असेल नक्कीच, आवडले असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.